नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. द्राक्षांचा गोडवा जागतिक बाजारात, राज्यातून आठ हजार टन निर्यात. खानदेशात पशुवैद्यकीय दवाखाना सलाईनवर. दिल्लीकडे वाहणाऱ्या यमुना नदीत हरियाणा सरकारने विष मिसळले, अरविंद केजरीवाल. अनेक संकटे आव्हाने येऊनही भारत देश कुणापुढे झुकला नाही, अजित पवार. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किसान सभेची निदर्शने. मुख्यमंत्री फडणवीसांनी आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करावी, मनोज जरांगे पाटील. यंदाचा गाळप हंगाम मार्चमध्ये आटोपणार, साखर उत्पादनातही घट. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबणीवर, पुढील सुनावणी महिन्याभराने. राज्यातून एक हजारहून अधिक दुधाचे नमुने जप्त, अन्न आणि औषध प्रशासनाची भेसळखोरीविरोधात धडक मोहीम. खानदेशात आर्ली केळी लागवड सुरू होणार. जळगाव जिल्ह्यात केळीचे कोट्यवधीचे नुकसान, पण भरपाई नाहीच. विदर्भात सात खाजगी कारखान्याकडून गाळप सुरू. केंद्र सरकारसोबतच्या चर्चेत शेतकरी नेते डल्लेवाल सहभाग टाळण्याची शक्यता. तीन लाख शेतकऱ्यांचे तीनशे शहाऐंशी कोटी लाल फीतशाहीत अडकून विदर्भातील अतिवृष्टीग्रस्तांना नुकसान भरपाई कधी मिळणार? पंधरवाड्यात केळी दरात एक हजार रुपयाची सुधारणा. शेतीमाल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विक्री योजना, कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान. गुजरातसह पाच राज्यांना मागे टाकलं, सोयाबीन खरेदीत Maharashtra अव्वल, शेतकऱ्यांना दोन दिवसात पैसे मिळणार. छत्रपती संभाजीनगर ते पैठण रस्त्यावरील वाहतुकीतील बदल कायमच, समांतर जलवाहिनीचे कामाला पंचवीस दिवसाची मुदतवाढ. नोंदणीपैकी एक्कावन्न टक्के शेतकरी सोयाबीनच्या हमीभाव खरेदीपासून वंचित, अंतिम मुदतीला तीन दिवस शिल्लक. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.